वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मधून अजित पवार राष्ट्रवादीतर्फे रिंगणात असलेल्या ॲडव्होकेट मनीष सातर्डेकर यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. राष्ट्रवादीचे तीनही नगरसेवक पदाचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य एम के गावडे यांनी व्यक्त केला आहे.
महाराष्ट्र शासनाकडून महिलांसाठी बऱ्यापैकी योजना, आमच्या अदिती तटकरेताईंकडून बऱ्यापैकी योजना राबवल्या जात आहेत आणि त्या महिलांपर्यंत पोचत असताना महिलांना त्याचा आधार वाटतो आहे आणि त्यामुळे या सगळ्या ज्या महिला आहेत त्या जास्तीत जास्त आमच्या सगळ्या या राष्ट्रवादीला मतदान करतील, कारण हे दादा नियोजन आणि अर्थमंत्री आहेत आणि त्यांच्याकडून हे सगळी कामं होत आहेत. त्यामुळे आमचं राष्ट्रवादीचं पारडं जड आहे.
गेली 15 वर्ष मी विविध माध्यमातून वेंगुर्ल्याच्या ज्या समस्या असतील, म्हणजे कचरा असेल, गटारं असतील किंवा रस्त्यांवर पडलेले खड्डे असतील, मोकाट जनावरे असतील, मोकाट कुत्रे असतील, घरपट्टी वाढीसारखे प्रश्न असेल, हे प्रश्न मी सातत्याने मांडल्यामुळे लोकांना जेव्हा मी लोकांना आता भेटतो प्रत्यक्षात तेव्हा लोक मला ते बोलून दाखवतात की तुमच्यासारखा सुशिक्षित माणूस आणि परखडपणे तुमचं मत मांडणारा माणूस नगरपालिकेमध्ये गेला पाहिजे. त्याच्यामुळे आणि हे सगळी भावना अशी होती की बाहेर राहून आपण केवळ सूचना करू शकतो, पण जोपर्यंत बदल घडवायचा असेल, जर परिवर्तन हवं असेल तर तुम्हाला त्यात उतरावं लागतं. आणि त्यामुळेच माझ्या प्रभागातील सगळ्या माझ्या लोकांच्या आग्रहाखातर मी ह्याच्यामध्ये उतरलेलो आहे. आणि ज्यावेळी मी लोकांमध्ये जातो आणि लोकांमध्ये फिरतो तेव्हा लोकांचे आशीर्वाद मला मिळतात आणि ते आम्हाला हे सांगतात की तुम्ही ज्या पद्धतीने आमचे प्रश्न मांडता, जसे आम्हाला आमच्या ज्या भावना आहेत त्या तुमच्या माध्यमातून आम्हाला लोकांपर्यंत जात आहे, त्याच्यामुळे आम्ही तुमच्या पाठी 100% तुमच्या पाठीशी उभे आहोत. कोणीही शक्ती कितीही काही लावली तरी आम्ही त्याला बळी पडणार नाही, आम्ही तुम्हालाच यावेळी निवडून देणार असा आम्ही निर्धार केलेला आहे, असा त्या माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीला वाटत आहे. आणि प्रत्येक युवा वर्ग आणि प्रत्येक वृद्ध म्हणा सगळेजण चांगला आशीर्वाद देतात. त्यामुळे ह्यावेळी माझा विजय निश्चित आहे असं मला तरी ह्या वातावरणात वाटतं आहे. काही गोष्टी आहेत त्यानंतर आपल्याला कळतील, परंतु आता तरी हे वातावरण अतिशय चांगलं आहे आणि लोकांना सुशिक्षित आणि आपली प्रश्न मांडणारा व्यक्ती नगरसेवक म्हणून हवा आहे. त्यामुळे माझं पारडं ह्यावेळी जड वाटतं आहे मला.
हा प्रभाग नंबर 1 मधून ब याच्यामधून या ठिकाणी आमचे ॲडव्होकेट सातार्डेकर, मनीष सातार्डेकर हे निवडणूक लढवत आहेत आणि गेली 10 वर्ष सातत्याने वेंगुर्ल्याच्या समस्यावर त्यांनी आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून नेहमी आवाज उठवलेला आहे. नेहमी या ठिकाणी आज त्यांनी ज्या ठिकाणी कचरा असेल, वानर असेल, हे सगळ्या वेगवेगळ्या समस्यावर आज त्यांनी उठला किंवा या ठिकाणी आज सूचना केलेल्या आहेत. प्रत्यक्ष प्रशासनाबरोबर संवाद त्यांचा आहे आणि प्रशासनाची त्यांना माहिती आहे आणि सोशल वेगवेगळ्या माध्यमातून ते सोशल वर्क करतात. त्यांच्या मिसेस डॉक्टर आहेत आणि त्याच्यामुळे स्वतः वकील आहेत. त्या त्या ह्या प्रोफेशनच्या माध्यमातून सुद्धा सातार्डेकर हे आपलं सोशल वर्क त्यांचं कायम 30 दिवस चालूच असतं. अडलेला नडलेला त्यांच्या घरी गेला त्या ठिकाणी त्याला वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन म्हणा, मेडिकल सेवा म्हणा, हे त्यांचं चालू असतं. आणि आम्हाला खात्री आहे की जो ह्या वेंगुर्ला तालुक्यातील जो सुशिक्षित मतदार आहे हा मतदार नेहमी या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी उमेदवार बघूनच मतदान केलेलं आहे आणि म्हणून त्यांची पात्रता, एज्युकेशन, सगळेच उमेदवार चांगले आहेत, परंतु आमचे जे मतदार वेगळे आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या वेंगुर्ला शहरावर राष्ट्रवादीने 10 वर्ष नगराध्यक्ष आणि पूर्ण या ठिकाणी आज कारभार केलेला आहे, तो कारभार त्यांनी बघितलेला आहे. कदाचित आम्ही दुसऱ्या वजनात कमी पडू, परंतु सेवेच्या वजनात कमी पडणार नाही. सेवेमध्ये आमचे हे तिन्ही उमेदवार मागे येणार नाही किंवा नागरिकांच्या समस्या आम्हाला माहिती आहे की आमची सत्ता नाही आहे, परंतु जे चांगलं असेल ते या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना तिथे निश्चित त्यांना या ठिकाणी आज पाठबळ देतील, परंतु जे चुकीचं काही होताना दिसलं तर त्या ठिकाणी विरोध करतील आणि जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम करतील. आणि त्याचमुळे आमच्या ह्या तीनही उमेदवारांना वेंगुर्लावासियांचा पूर्ण पाठिंबा मिळत आहे आणि मला खात्री आहे 3 तारीखला निर्णय हा आमच्याच बाजूने असेल आणि आमचे तीनही उमेदवार हे भरघोस मतांनी निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत.